होणार आहे. शेतकऱ्यांच्या या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार आहे. बाधित 31 गावातील प्रत्येकी 2 शेतकरी या बैठकीला येणार आहेत. 1 जुलैपासून परभणी जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गाची प्रत्यक्ष मोजणी सुरू होणार आहे. त्याला विरोध करण्याची रणनीती ठरवली जाणार आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. तर शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकरी एल्गार पुकारणार आहेत. शक्तिपीठ महामार्गात परभणी जिल्ह्यातील 1500 ते 1525 एकर जमीन जाणार आहे. जिल्ह्यातील purna, parbhani, sonpeth तालुक्यातील 31 गावातून हा महामार्ग जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गाची लांबी ही 66 किलोमीटरची आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण 3829 शेतकऱ्यांच्या जमिनी या जाणार आहेत. भूसंपादन प्रक्रिया 1 जुलैपासून सुरू होणार आहे. तर 1500 ते 2000 शेतकऱ्यांनी आक्षेप नोंदवलेत. याच बैठकीच्या अनुषंगानं आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी पंकज क्षीरसागर यांनी, पाहूयात.
एकीकडे सरकार शक्तिपीठ महामार्ग करण्यावर ठाम आहे, तर दुसरीकडे शेतकरी सुद्धा जमीन द्यायला तयार नाहीयेत. याच अनुषंगाने ज्या 12 जिल्ह्यांमधून शक्तिपीठ महामार्ग जातोय त्या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध होतोय. परभणी जिल्ह्याचं जर आपण बघितलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी या महामार्गाला प्रचंड विरोध केलाय आणि याच अनुषंगाने आज महत्त्वपूर्ण बैठक परभणी जिल्ह्यामध्ये होते. आपण जर बघितलं तर याच पोखर्णी नरसिंह या ठिकाणी जे काही शक्तिपीठ बाधित शेतकरी आहेत त्यांची बैठक होणार आहे. आपण जर बघितलं परभणी जिल्ह्यातील purna, parbhani आणि sonpeth या 3 तालुक्यातून 66 किलोमीटर लांबीचा हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे आणि यामध्ये एकूण 3829 शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहेत त्या जवळपास 1500 ते 1550 एकर जमीन जाणार आहे आणि ही सर्व बागायत जमीन आहे आणि यामुळेच ही जमीन आम्ही का द्यायची असा प्रश्न या शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. त्या अनुषंगाने 1 जुलै पासून परभणी जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठ महामार्गाच्या प्रत्यक्ष मोजणीला, जमीन मोजणीला सुरुवात होणार आहे. सरकारनं जर शांततेमध्ये जर भूमिका घेतली तर आपण शांत राहायचं, शांततेनं विरोध करायचा. जर सरकारनं जर दंडेलशाही केली तर आपणही दंडेलशाही करूनच हा विरोध करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय आणि याच दृष्टीनं महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत या बैठकीमध्ये होणार आहेत आणि याच अनुषंगाने या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रचंड विरोध जो आहे शेतकऱ्यांचा तो या शक्तिपीठ महामार्गाला परभणी जिल्ह्यातून आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश पंकज क्षीरसागर, ABP Majha, Pokharni, Parbhani.
पुढची बातमी पाहूयात.